नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. खरं वास्तविक पाहता सर्व सुरक्षा रक्षक विचारत होते की साहेब नऊ तारखेला काय तुम्ही आनंदाची बातमी देणार होता, आनंदाची बातमी देणार होता. आनंदाची बातमी तर दिली मित्रांनो. आपल्याला आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष यांनी एक आनंदाची बातमी दिली. कोणती बातमी? थांबा थोडं सांगूयाच. तत्पूर्वी आपल्या सुरक्षा रक्षकांना सांगू इच्छितो मित्रांनो, आपल्याला जर घर घ्यायचं असेल तर मुंबईमध्ये घर घ्यायचं असेल तर स्वस्तात मस्त घर हवं असेल तर स्वरा रिअल इस्टेट एजन्सी ही आपली स्वतंत्र अशी एक एजन्सी आपल्या सुरक्षा रक्षकांसाठी काम करते. संपर्क क्रमांक हा खाली आहे. या संपर्क क्रमांकावरती व्हॉट्सअपवरती तुम्ही मेसेज पाठवा. आणि मुंबईमध्ये जर घर पाहिजे असेल तर कुठे आपल्याला पनवेलमध्ये आहे, बदलापूर अंबरनाथमध्ये आहे, टिटवाळ्यामध्ये आहे, कल्याण डोंबिवलीमध्ये आहे, परंतु सर्व काही लिगली पद्धतीनं आणि आपल्याला उत्कृष्ट अशा ज्या काही सुविधा असतील अशाच ठिकाणी आपण सुरक्षा रक्षकांना तिथे प्रोव्हाइड करतो. मग बरेचसे सुरक्षा रक्षक Pravin Vitekar आपल्या ज्या यूट्यूब चॅनल आहे त्याच्यावरती जसा विश्वास ठेवतात तसा स्वरा रिअल इस्टेट एजन्सीवरती सुद्धा ठेवला पाहिजे. ज्या सुरक्षा रक्षकांनी ठेवलं आहे ना त्यांना विचारा. अर्धवट माहिती घेतात, थोडीशी माहिती घेतात आणि कुठे तर फसून बसतात. अशी फसगत बऱ्याचशा सुरक्षा रक्षकांची होते. अशी फसगत होऊ नये. पुरेपूर आपल्यावरती आपल्या स्वरा रिअल इस्टेट एजन्सीवरती विश्वास ठेवा आणि आपल्याला घर बुक करा. मित्रांनो, चला आपण जाऊया आपल्या विषयाकडे. आपला विषय होता की आनंदाची बातमी आपल्याला काय दिली कुणाला समजलंच नाही. आनंदाची बातमी त्याच्यामध्ये दिली होती आपल्या नऊ तारखेला. आपण दोन आनंदाच्या बातमी आपल्या सुरक्षा रक्षकांना दिल्या होत्या, परंतु त्या समजल्या नाही आहेत. किंबहुना आपल्या सुरक्षा रक्षकाला त्या का जाणवल्या नाही, समजलं नाही. मित्रांनो, कित्येक वर्ष झालं आपला आपण एक पाठपुरावा करतो की आपल्या सुरक्षा रक्षकांना कामगार कल्याण मंडळाचे जे फायदे असतात का नाही तसे फायदे आपल्या सुरक्षा रक्षक मंडळाला मिळायला पाहिजेत. कारण हे सुद्धा एक कल्याणकारी योजना अंतर्गतच बनवलेलं मंडळ आहे आणि त्या मंडळाच्या अंतर्गत अशासुद्धा सुविधा आपल्या सुरक्षा रक्षकाला मिळाव्यात याचा पाठपुरावा होता. आणि आता अध्यक्षांनी त्या दिवशी आपल्याला सांगितलं, अशोक डोके साहेबांनी, की हां आपल्याला त्या सुविधा मिळतात, त्या पद्धतीनं प्रयत्न चालू आहे आणि लवकरच त्या सुविधा आपल्याला मिळण्यासाठी म्हणजे सुरक्षा रक्षकाला सुद्धा आणि त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा. बरं का मित्रांनो, ही फायदा असा आहे, कामगार कल्याण मंडळाच्या ज्या सुविधा आहेत ना त्या सुरक्षा रक्षकांना सुद्धा आहेत आणि त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा आहेत. म्हणजे त्यांच्या कुटुंबामध्ये महिला, त्यांची जर पत्नी असेल, ती शिवण क्लास वगैरे करत असेल तर तिला शिलाई मशीन आणि त्याचं ट्रेनिंग देणं, आपले श मुलं जर शिकत असतील तर त्यांना प्रशिक्षण म्हणजे वेगवेगळ्या विषयावरती जर तुम्हाला क्लासेस असतील तर ते क्लासेस आहेत. U P S C M P S C class पाहिजे असेल तर ते सुद्धा आहेत. विविध भाषा म्हणजे आपली जी भाषा आहे विदेशातली परदेशातली जी भाषा आहे ती शिकायचं असेल तर ते सुद्धा आपले त्याच्यामध्ये सुविधा तुम्हाला मिळू शकतात. असंख्य अशा सुविधा आहेत त्या त्या सुविधा तुम्हाला मिळू शकतात.
या सुविधा मिळण्यासाठी आपल्याला आपल्या मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब प्रयत्नशील आहेत आणि त्यांनी आपल्याला सांगितले की लवकरच त्याच्याविषयी तुम्हाला मी वेगळं असे विषयावरती व्हिडिओ, त्याचे फायदे आणि संपूर्णतः माहिती स्पष्टीकरण त्याच्यामध्ये ठेवून बनवायचं आहे. परंतु ही खूप मोठ्या आनंदाची गोष्ट समजली का नाही सुरक्षा रक्षकांना, कारण त्याच्याविषयी जागरूकताच नाही आहे. आम्ही आमच्या चॅनलमध्ये जाऊन कधी ते व्हिडिओ पाहिलेच नाहीत. पहा मित्रांनो, कामगार कल्याण मंडळाचे काय फायदे आहेत ते पहा. उत्कृष्ट असे फायदे आहेत मित्रांनो, ते फायदे आता मिळणार आहेत तुम्हाला. आणि दुसरी आनंदाची गोष्ट मित्रांनो, आपणच स खरं असते Pravin Vitekar यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वर्षातून आपण एक वेळ जो सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा आयोजित करत होतो आणि त्यामध्ये आयोजन आणि नियोजन करताना बऱ्याचशाच त्रुटी आम्हाला आढळल्या आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशाच गोष्टी समोर समोर यावं लागल्या. आर्थिक अडचणी त्याच्यामध्ये येत येत होती आणि मग करायचं काय, आणि एकच आपण प्रोग्राम करता करता नाकीनऊ यायला लागलं, कारण खर्च हा फक्त एकट्या Pravin Vitekar नंच उचलला पाहिजे असं नाही आहे, तर सर्वत्र होऊन तो झाला पाहिजे, तर त्याचा आनंद हा वेगळा असतो. आणि एकच आपण प्रोग्राम करता करता आपल्याला जर या सगळ्या गोष्टी घडत असतील, कारण मी सुद्धा साधारणसा सुरक्षा रक्षक आहे मित्रांनो, तुमच्यासारखा मी सुद्धा ड्युटी करतो, वेगवेगळी कामं करतोय. आणखीन आता ह्याच्यामध्ये हे भरीतभर म्हणून आपली हे सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था आपण स्थापन केली. ही संस्था, <clears throat> या संस्थेचं कार्य हे कशा पद्धतीनं असेल मित्रांनो, सुरुवात तर आपण या संस्था केलेली आहे. या संस्थेचे कार्य आपण दरवर्षी जो सुरक्षा रक्षक गुणगौरव सोहळा आयोजित करतोय तो तर या माध्यमातून करायचाच आहे. आणखीन उपक्रम यामध्ये राबवू शकतो आपण, बरेचसेच असे उपक्रम या आपल्या संस्थेच्या माध्यमातून राबवू शकतो. आपल्या सुरक्षा रक्षकांना, जे सुरक्षा रक्षक खरोखरच पीडित असतील, हॉस्पिटलायझल असतील, म्हणजे ज्याला ई एस आयची सुविधा मिळत नाही आहे, आणि ई एस आय सुविधा म्हणजे मित्रांनो बघा, आपला एक सुरक्षा रक्षक सर समजा तो होऊ नये असं, पण बरेचसे सुरक्षा रक्षक हे आपल्या शरीराची व्यवस्थित काळजी घेत नाही आहेत आणि मग ते हॉस्पिटलायझन होतात आणि त्या बेडवरती असतात. मग त्या बेडवरती सुरक्षा रक्षकाच्या कुटुंबातला प्रमुख ज्या त्यावेळेस असतो त्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती डगमगते आणि मग त्यावेळेस त्या आर्थिक परिस्थितीला मित्रांनो, भले त्या सुरक्षा रक्षकाला ई एस आय सीचं सुविधा मिळत असतील मित्रांनो, पण ई एस आय सीचा जर क्लेम केलं किंवा आणखी जी काय सुविधा मिळणार असते ते प्रोसेस पूर्ण झाल्यानंतरच मिळते, पण तात्पुरती ज्या स्वरूपाची मदत पाहिजे ना, आर्थिक मदतसुद्धा ते मिळणं फार कठीण असते. अशा ठिकाणी सुद्धा आपली संस्था त्या ठिकाणी जाऊन मदत करू शकते. सुरक्षारक्षक असल्यानंतर आणि सुरक्षारक्षक नसल्यानंतर सुद्धा त्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती ढासळते ही ढासळतेच मित्रांनो. खंबीरपणे उभे राहण्यासाठी त्यांच्या पाठीशी कोणी नसतं मित्रांनो. सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांना जरी वाटलं की बाबा हा या कुटुंबाला आपल्याला मदत केली पाहिजे, तर ते हे सांगतात की तुम्ही जे काही डॉक्युमेंट्स असतील ते सबमिट करा, ते व्हेरीफाय करणार आणि नंतरच त्यांना ते काय जी काही रक्कम असेल त्या सुरक्षा रक्षकाची ते त्यांना मिळेल.
कुठेही तुम्ही गेला तर अशीच परिस्थिती मित्रांनो, त्यांना पण तात्काळ त्यांना मदत मिळत नाही. बरेचसेच आपले असे सुरक्षा रक्षक आहेत की त्यांचे जे मुलं आहेत ते नव्वद पंच्याण्णव टक्के मार्क्स घेतात आणि खूप असे चांगले शिकलेले आपले सुरक्षा रक्षक सुरक्षा रक्षकांच्या दहावी पास झालेले आपले विद्यार्थी आहेत. नक्कीच त्यांचासुद्धा गुणगौरव झाला पाहिजे. <coughs> त्यांनासुद्धा आर्थिक मदत किंवा त्यांना अशा काही सुविधा मिळाल्या पाहिजेत ज्या ठिकाणी त्यांना शासकीय योजना आणि बऱ्याचशाच सुविधा या माहिती नसतात. बऱ्याचशाच आपल्या सुरक्षा रक्षकाला कुठे ॲडमिशन घेतलं पाहिजे, त्या विद्यार्थ्यांना काय शिकलं पाहिजे पुढे, त्याचं ध्येयदृष्टिकोन काय आहे किंवा त्याच्या कलागुणानुसार जर त्याला त्याची वाव जर मिळत झाली पुढं तर पुढे पुढे तो मुलगा खूप पुढे जाऊ शकतो. तर त्याला या सगळ्या काही गोष्टी देण्यासाठी ही आपली संस्था त्या ठिकाणी उभी राहणार आहे मित्रांनो. त्याचा सर्व काही ज्या काही गोष्टी असतील त्या अभ्यासपूर्वक आपण या सगळ्या काही गोष्टी करणार आहोत मित्रांनो. ज्या आपल्या सुरक्षा रक्षकांचे मुलं टॅलेंटेड आहेत, कलाक्रीडामध्ये आहेत, खेळामध्ये आहेत, अनेक गुण आपल्या सुरक्षा रक्षकांच्या मुलांचे आहेत, ते पुढे घेऊन येण्यासाठी वारंवार आपण या सगळ्या काही गोष्टी करतोय, ते आता पुढे घेऊन येतोय. कलाकार आहेत आपले काही सुरक्षा रक्षकांचे, आपले ज्ञानेश्वरी माहितीच आहे मित्रांनो, ते काय सांगायची आवश्यकताच नाही आहे. ती तर आता पुढे निघून गेलेले, पण तिच्यानंतर असे बरेचसेच आहेत जे पाल्य की आपल्या मुलांच्यामध्ये ते शोधतायत, कोणी गाणं गात आहे, कोणी वादक आहे, कोणी चित्रकला उत्कृष्ट प्रकारे चित्रकला का करू शकतं, परंतु ते प्रेझेंटेशन आम्ही उत्पन्न करतोय पण त्याचं मार्केटिंग कसं करायचं आम्हाला माहीत नाही आहे ना. हा इथे आपल्या शेतकऱ्यांचा जसा प्रश्न येतो ना तसाच आपल्या सुरक्षा रक्षकांचा सुद्धा प्रश्न आहे की शेतकरी उत्पन्न करेल हो, त्याचं पण मार्केटिंग कुठं आहे, त्याला त्याचा भावच मिळाला पाहिजे ना. अशा सगळ्या गोष्टी असतात. तर ह्या सर्व काही गोष्टी आपण या माध्यमातून आपल्याला ठेवायच्या आहेत. म्हणजे एका बेस निर्माण करतोय आपण, हा पुढे पुढे या सगळ्या गोष्टी आणखीन होत जातील, पण सुरक्षा रक्षकांचा सहभाग ह्याच्यामध्ये असला पाहिजे मित्रांनो. हा क्यू आर कोड आहे, या क्यू आर कोड आपल्या संस्थेचा आहे, संस्थेच्या माध्यमातून हा क्यू आर कोड आपल्यासमोर मी ठेवतोय. फुल नाही फुलाचे पाकळी म्हणून प्रत्येकाने ह्याच्यामध्ये आपलं सेवादान द्यायचं आहे. जो आपण इतर ठिकाणी दान करतो तसंच या आपल्या संस्थेला सुद्धा तुमच्या मनात जे काही असेल पाच पंचवीस रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये, पाचशे रुपये, हजार रुपये, जे काही तुम्हाला जमेल त्या पद्धतीनं सुरक्षा रक्षक मित्रांनो हो त्याच्यामध्ये आपण पाठवायचे आहेत. हे संस्थेला जाणार आहे आणि धर्मादाय आयुक्ताला संस्था ही आपली रजिस्टर केलेली आहे, नोंदणीकृत आपली ही संस्था आहे. त्याचं पहा, हे सर्टिफिकेट मी तुम्हाला दाखवतो, हे सर्टिफिकेट पहा, नोंदणीकृत आहे. त्याचं ऑडिटसुद्धा होतं बरं का मित्रांनो, ऑडिटसुद्धा होतं आणि ते आपल्याला करायचं आहे. प्रत्येक वेळी आपण सगळ्या काय गोष्टी आपल्या सदस्यांच्या पुढे आपण सर्व काही गोष्टी ठेवणारच आहेत. कशा प्रकारे ते होतं ते सर्व काही गोष्टी आपण एक आपल्याला वकीलसुद्धा आहेत माझे मित्र, त्यांनीसुद्धा सल्ला दिला आणि आपले आमचे बोराडे साहेब जे आपलं सर्व काही पाहतात, आमच्या सर्व काही गोष्टी म्हणजे जे ॲडव्हर्टाय जे सर्व आपल्याला पाहतात म्हणजे वक वकिली पत्रक जे असतं, काही ठळक गोष्टी असतील, नियमावली असतील त्यासुद्धा सांगतात आणि कन्सल्टंटसुद्धा करतात ह्या सगळ्या काही गोष्टीमध्ये. ते सुद्धा प्रॉपरली आपल्याकडे आहेत. आपणच संस्थेमार्फतसुद्धा आपल्या संस्थेचं जे वकील एक असला पाहिजे अशा सगळ्यांची मागणी होती आणि कायदेशीर सल्लागार असले पाहिजे, तसे कायदेशीर सल्लागारसुद्धा आपण नियुक्त केलेत. ते सुद्धा आपल्याला वेळोवेळी ह्या सगळ्या काही गोष्टी सांगत जातील. ही संस्था आपल्याला उंच उंच पुढे घेऊन जायची आहे. आत्ता आपल्याला ह्याच्यामध्ये काय समजून येत नाही आहे. तर बऱ्याच सुरक्षा रक्षकांना म्हणणार अरे हे काय चाललंय काय नाही आहे, परंतु जशी जशी या सुरक्षा रक्षकांच्या कुटुंबियांच्या पाठीशी संस्था हळूहळू उभी राहत जाईल ना मित्रांनो, त्यावेळेस खरोखर ज्याला जरूरत गरज होते असते ना मित्रांनो त्याला समजते. कारण ही गरज ना मित्रांनो, ज्यावेळेस मी प्रॅक्टिकली ग्राउंडमध्ये काम करतो, बरेचसे संघटना प्रतिनिधी हे आपल्या संघटनेच्या ऑफिसमध्ये बसलेले असतात, त्यांच्याकडे जे सुरक्षा रक्षक येतात त्यांच्यातून ना प्रॉब्लेम्स आणि या सगळ्या काही गोष्टी माहीत होतात. परंतु मी स्वतः आपल्या ग्राउंड लेवलवरती काम करत आहे. प्रत्येक सुरक्षा रक्षकांना प्रत्येक ज्या ठिकाणी सुरक्षा रक्षक आणि कोणी पोचत नाही त्या ठिकाणी आपला Pravin Vitekar यूट्यूब चॅनल पोचतोय, त्या त्या ठिकाणी सुरक्षा रक्षकांचे जाऊन संवाद साधतोय, त्यांचे काय प्रॉब्लेम्स आहेत ते समजून घेतोय. आणि एकच उपक्रम राबवताना ह्या सगळ्या काही गोष्टी निदर्शनास आल्या की आपल्या सुरक्षा रक्षकाला खरोखरच मदत ही कशा प्रकारे करता येईल, त्याच्या कुटुंबियाशी एखादा सुरक्षा रक्षक, आता आमचाच मध्यंतरी एक सुरक्षा रक्षक दगावले आणि त्याच्यानंतर त्यांच्या कुटुंबियामध्ये जे व्यक्ती आहे ती स्त्री आहे, ती खंबीरपणे खरोखरच त्यांना सल्यूट म्हणायला पाहिजे. कारण परंतु मित्रांनो त्यांचे जे काही मुलं असतील ते लहान असतील, काहींचे कॉलेजमध्ये असतील, विचार करा कॉलेजमध्ये असले तर त्याची फीज आणि काय गोष्टी त्यांना सामोरे जावं लागत असेल. आज खाण्यासाठी पिण्यासाठी मित्रांनो आपले नातेवाईक आपल्या जवळपास चार पाच दिवसासाठी किंवा महिनाभरासाठी येतात, तिथून पुढं आपल्याला सर्व काही गोष्टी करायच्या असतात. मग ते कुटुंब स्थिरावणार कसं? जोपर्यंत ते कुटुंब स्थिराव स्थिरावणार नाही आहे, त्या कुटुंबाला योग्य तो मार्गदर्शन मिळणार नाही आहे, तर कसं होणार मित्रांनो? म्हणूनच ही संस्था आपण स्थापन केली. ह्या संस्थेच्या माध्यमातून आपण सगळ्या काही गोष्टी पारदर्शकपणे करणार आहोत. कुठेही कुठल्याही गोष्टीचा गैरव्यवहार या संस्थेमार्फत होणार नाही आणि सुरक्षा रक्षकांचं नाव आपल्याला या समाजामध्ये आणि या समाजामधल्या इतर घटकांचं सुद्धा आपल्याला मित्रांनो आपलं करत करत सुद्धा आपण या समाजामध्ये दाखवून द्यायचं की हां आम्ही सुरक्षा रक्षक मिळून या आपल्या संस्थेसाठी भर घेतलेल्या संस्थेमार्फत हे आम्ही काम केले, हे शासनाला सुद्धा आपल्याला दाखवायचं आहे की शासनसुद्धा म्हणलं पाहिजे की अशी काही संस्था आहे सुरक्षा रक्षकांची आणि ती अशा समाजामध्ये मदत करते समाजाला.
वेगवेगळ्या गोष्टी करून दाखवते आपल्या समाजामध्ये, हे सुद्धा आपल्याला समोर ठेवायचं आहे. चांगल्या गोष्टी आपल्याला घडवायच्या, चांगल्या गोष्टी आपल्याला दाखवायच्या आहेत, जेणेकरून सर्वत्र माहिती झालं पाहिजे की हा सुरक्षा रक्षक हा घटक ह्या समाजामध्ये कुठेच कमी नाही आहे. बऱ्याचशाच अशा मोठ्या मोठ्या संस्था आहेत, सामाजिक कार्य करणाऱ्या संस्था आहेत, काही पक्षसुद्धा काम करतायत, परंतु त्याच बरोबरीने त्याच ताकदीने आपले सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था ही सुद्धा पुढे पुढे चालली पाहिजे. यासाठी आपल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांची ताकद ही याच्यामध्ये लागली पाहिजे मित्रांनो. आमच्या परीनं आमच्या आपल्या ज्या संस्थेचेच सर्व पदाधिकारी आहेत आणि जे सगळं जे सदस्य आहेत, मित्रगण आहेत, ते सगळेजण या संस्थेमध्ये रुजू झालेले आहेत, कार्यरत आहेत, काम करतायत. वेगवेगळ्या गोष्टी अजून आपल्याला काही नवीन करता येईल यासुद्धा बाबी आपण चाचपाचून पाहतोय की काय काय करता येईल आपल्याला वेगवेगळ्या गोष्टीमध्ये आणि थोड्या थोड्या पद्धतीने आपण करू शकतो. जसं आपल्याला अनुदान येईल तसं नक्कीच आपल्याला हे मदत करता येईल मित्रांनो. म्हणून भरभरून आपल्याला ह्या संस्थेला अनुदान करायचं आहे. आपण पहिली सुरुवात करायची आहे मित्रांनो. बाहेरचं तर येणं आहेच आहे मित्रांनो, कारण आता आपण लिगली पद्धतीनं मागू शकतो, आपल्याकडे पावती आहे आणि ती पावती जी आहे ना तर मित्रांनो, ते जी काही संस्था असेल की ती काही एखादी व्यक्ती असेल किंवा आणि कोणती एखादी कंपनी असेल, त्यांनी जर आपल्याला या संस्थेला दान दिलं, जर ते पावती जर आपण त्यांना दिली तर ते टॅक्स बेनिफिट्स हे सुद्धा त्यांना गव्हर्नमेंटमधून मिळू शकतं. आपल्या संस्थेचं पावती बुक पावती जी असेल ती दाखवल्यानंतर ते त्यांनी आर टी आयला I T आयला सॉरी I T I त्यांचं झाल्यानंतर ते ज्यावेळेस फॉर्म सिक्स्टीन वगैरे ते सगळं जमा करतात आणि त्यांना त्या त्याच्यातून सुविधा सुद सूटसुद्धा मिळते, सुविधा मिळते, सूटसुद्धा मिळते मित्रांनो. म्हणूनच आपण ही अशी एक संस्था स्थापन केली की जेणेकरून सर्व लिगली पद्धतीनं आपण ह्या सगळ्या काही गोष्टी करतोय. याला सुरक्षा रक्षकांचा साथ आहे म्हणून हे सर मित्रांनो झाले. एकट्या Pravin Vitekar चं हे काम नाही आहे मित्रांनो, सर्वत्र आहे. आमचे चाळके साहेब नेहमीच म्हणत असतात की आपण काहीतरी ह्या सगळ्या काही गोष्टी अशा केल्या पाहिजेत, परंतु त्या घडत नव्हत्या, आता हळूहळू घडत घडत चाललेल्या आहेत. याला सर्व काही आपल्या सुरक्षारक्षक संघटना प्रतिनिधी आहेत त्यांनीसुद्धा आपल्याला साथ दिली की कशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. ह्यात सगळे वेगळे आहेत मित्रांनो. आपल्या या संस्थेमध्ये ना संघटना प्रतिनिधी आहेत, ना कोणी एखादा शासकीय व्यक्ती आहे, ना कोणी मंत्री संत्री आहे, ना कोणी नाही, फक्त आणि फक्त आपले सुरक्षा रक्षक आहेत मित्रांनो. आणि हे जे सुरक्षा रक्षक आहेत कमिटी मेंबर्समध्ये, या सुरक्षा रक्षकांच्या पाठीमागे सर्व काही शक्ती आपल्या कार्यरत आहेत. तुम्ही चला पुढे, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. बरेचसेच आपले संघटना प्रतिनिधी असतील. त्या दिवशी पाटील साहेबांनी मला फोन करून सांगितलं, अरे खूप चांगला तुम्ही उपक्रम राबवताय आणि या स उद्घाटन सोहळ्याला मला उपस्थित राहता येत नाही आहेत, ही सुद्धा त्यांनी खंत मला दाखवली. आणि तुम्ही म्हटलं की करताय ते काम, पुढे तुम्ही चालत राहा.
सुरुवात आहे, सुरुवात केलेली आहे मित्रांनो. पुढे पुढे आपल्याला ह्या सगळ्या काही गोष्टी ह्या संस्थेच्या माध्यमातून भरपूरशा करायच्या आहेत, येत राहील. वेगळी अशा आपण काहीतरी पर्यायाने पद्धतीने चाललेलो आहोत. कशा पद्धतीने चाललेलो आहोत की एक वेगळं आपल्याला समाजामध्ये स्थान निर्माण करण्यासाठी आपण सुरक्षारक्षक घटक ह्या समाजामध्ये कुठेच कमी नाही आहोत हे दाखवून देण्यासाठी आपल्यालाही आपल्या सुरक्षारक्षकांचं सर्व काही जे कवच कुंडल आहेत ते सुद्धा जपून आपल्याला समाजामधल्या सुद्धा घटकांमध्ये समाजामध्ये सुद्धा वावरताना सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था हे नाव समाजामध्ये आणि शासनापर्यंत पोहोचलं पाहिजे. त्यासाठी कार्य सर्वांनी केलं पाहिजे. भरपूरसे आपले सुरक्षा रक्षक मित्र आहेत, ते करतच आहेत, ते इंडिव्हिज्युअली प्रत्येकी वेगवेगळ्या ह्याच्यातून करत आहेत. त्यांना मी विनंती करतो की आपल्या सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थेला जॉईंट व्हा. एकत्रितपणे आपण या सगळ्या काही गोष्टी आता इथून पुढे करूया आणि तुम्ही प्रत्येकजण ह्या संस्थेमार्फत यावं हीच आपली अपेक्षा आहे. मित्रांनो, अधिक आपला वेळ घेणार नाही आहे. बऱ्याचशाच गोष्टी आहेत, आपल्याला बऱ्याचशाच गोष्टी करायच्या आहेत. काही सु सुरक्षा रक्षक म्हणतात की साहेब आता आचारसंहिता आहे, मग काय करायचं? आचारसंहिता जरी असली तर पैलवान मित्रांनो जर कुस्ती खेळायची नसेल तर काय असा गप्प बसत नाही. तालमीमध्ये रोज जातो आणि त्याची कसरत जी आहे ती कसरत करत राहतो. आपण थांबायचं नाही आहे. येणाऱ्या गोष्टीमध्ये, येणाऱ्या ज्या पुढच्या काळामध्ये तुम्हाला आनंदाच्या गोष्टी अजून भरपूरशा मिळणार आहेत. सुरक्षा रक्षकांना पुढचा काळ हा चांगला आहे. अध्यक्षांचे प्रयत्न त्या पद्धतीने चालू आहेत. त्यांना ताकद देण्याचं काम आपल्याला करायचं आहे मित्रांनो. ती ताकद आपल्याला निर्माण, ते बेस निर्माण करण्याचा Pravin Vitekar यूट्यूब चॅनल प्रयत्न करतोय. त्या प्रयत्नाला आपण सर्वांनी यश द्यावं हीच आपली अपेक्षा आहे. संघटना प्रतिनिधीसुद्धा आहेत, त्यांनीसुद्धा न गप्प राहता बऱ्याचशा ज्या काही गोष्टी आपण ज्या लावून धरलेल्या आहेत त्या लावून धरायला पाहिजेत आणि त्या पुढच्या येणाऱ्या काळामध्ये जोश आणि जो जोरात त्या सुरक्षा रक्षकांना सुविधा मिळाल्या पाहिजेत. मित्रांनो, तुर्तास थांबूया आपण, पाह ये भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. काळजी घ्या आपली आणि चॅनल सबस्क्राईब करायला तर चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सुरक्षा रक्षकांपर्यंत पोहोचवा. तोपर्यंत भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.